परीक्षेच्या परीक्षेला बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांपैकी आपल्या तालुक्याचा निकाल ऐंशी पॉईंट दोन टक्के जवळपास लागलेला आहे आणि त्यामध्ये निश्चितच आपल्या मुलांनी छान कामगिरी केली आरमोरी तालुक्यामध्ये. या परीक्षेचा तालुक्याचा प्रमुखच मी आणि बीओ सरांनी काम केलं. परीक्षा आम्ही अतिशय कॉपीमुक्त राहण्यासाठी प्रयत्न केले. बऱ्याच ठिकाणी बीओ सर आणि मी आणि आमचे भरारी पथक प्रत्येक पेपरला आमचे व्हिजिट झालेले आहेत. जिल्ह्यावरून शिक्षणाधिकारी सर आले, इकडे नागपूर बोर्डाचे विभागाचे प्रतिनिधी दोन दिवसाआड येत राहायचे आणि ते आल्यानंतर लगेच मला फोन व्हायचा की सर आज किती रस्टिकेट झाले किंवा काय प्रकार. तर मला बोर्डाला, नागपूर बोर्डाला रोज माहिती द्या राहावं लागलं. पण असं जर प्रमाण जर बघितलं तर आरमोरीमध्ये कॉपीचं प्रमाण नगण्यच होतं, नाहीच्या बरोबर होतं. कुठेही मला असा प्रकार आढळला नाही, कारण या या परीक्षेचा प्रमुख या नात्यानं मध्यम अधिकारी देवतळे साहेब आणि शिक्षण विभागाचा परीक्षा विभागाचा प्रमुख या नात्यात प्रथम आम्ही त्यांचं शब्द सुनाने हार्दिक स्वागत करतोय आणि अभिनंदन करतोय. आणि या शाळेचे मुख्याध्यापक यांचं खरं योगदान आहे, यांनी छान शाळा चालवली. विविध स्पर्धामध्ये यांचे योगदान राहिलेलं आहे. मागील वेळेस पण आम्ही यांचा गुणगौरव केला होता. व्हिडिओ निर्मितीची स्पर्धा आमच्या तालुका पातळीवर झाली होती, त्यामध्ये यांचा पण परफॉर्मन्स होता.
मित्रांनो, इयत्ता दहावीमध्ये आरमोरी तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवणारी कुमारी थोरवी महेंद्र शेंडे हिचा शिक्षण विभाग आरमोरी यांच्यातर्फे सन्मान करण्यात आला. श्री दीपकजी देवतळे, गट शिक्षण अधिकारी आरमोरी यांच्या हस्ते थोरवी तसेच तिच्या आईवडिलांचा सत्कार करण्यात आला. या गौरव सोहळ्यात श्री देवतळे सर यांनी थोरवीच्या अथक परिश्रमाचे कौतुक करत तिला उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित असलेल्या शिक्षक व अधिकाऱ्यांनीही तिच्या यशाचे अभिनंदन केले आणि इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी उदाहरण असल्याचे सांगितले. यावेळी नलिनी शेणमाके मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी, श्री राजेश वटपल्लीवार, शिक्षण विस्तार अधिकारी, सोनाली कात्रटवार, दीपाली गुडपवार आदी उपस्थित होते. थोरवीचे हे यश तिच्या सातत्यपूर्ण अभ्यास, पालकांचा पाठिंबा व शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनाचे फलित असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. थोरवी ही आरमोरी येथील पॅराडाईज इंग्लिश मीडियम स्कूल येथील विद्यार्थी असून तिच्या या उज्ज्वल यशासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री कवंडर सर यांच्या हस्तेही तिचा सन्मान करण्यात आला. मुख्याध्यापकांनी तिच्या सातत्यपूर्ण मेहनतीचे व अभ्यासातील निष्ठेचे कौतुक करत तिच्या पुढील वा वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यानंतर शिवप्रतिष्ठान आरमोरीतर्फे थोरवी व तिच्या आईवडिलांचा सत्कार करण्यात आला.
ती नेहमी अभ्यास करत असायची आणि आपल्या पॅराडाईज जे शिक्षकवृंद आहे त्यांचे नेहमी फोन यायचे, ट्युशनला पर्सनली बोलवायचे ते अभ्यासासाठी. आणि त्यांच्या काही टीचर आहेत, मशा खेत्री टीचर आहेत, आम देवलकर मॅडम आहेत आणि त्या काय नाव आहे त्यांचं, मालाकर मॅडम आहेत आणि आमचे कौंडर सर, दोन्ही सर, कौंडर मॅडम यांनी अभ्यासाकडे तिच्या भरपूर लक्ष दिलं आणि वेळोवेळी आम्हाला बोलवून मार्गदर्शन केलं आणि तिची अभ्यासामध्ये रुची वाढवली. त्यामुळं त्या ठिकाणी आणि तिनं स्वतः अभ्यासामध्ये खूप लक्ष दिलं आणि आजचा दिवस आम्हाला पाहायला मिळाला. मी खूप खूप म्हणजे आनंदित आहे की आमच्या कुटुंबामध्ये एक पहिल्यांदाच मुलगी मॅरिटमध्ये आली. आम्हाला खूप आनंद झाला आणि आमच्या कुटुंबात आज उत्सवच आहे आणि आपण सर्व या ठिकाणी आले, आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि आपण सर्वांनी जो या ठिकाणी आम्हाला पाठबळ दिलं, धन्यवाद सगळ्यांचा.
बंद.
मी अ, दहावीच्या सुरुवातीपासून अभ्यासाला अ, सगळ्यात पहिली प्रायोरिटी देत होती. आणखी अ, रोज अ, दोन तरी तास अभ्यास करणे हा माझा टास्क होता आणि कधी कभार मी नाही केली तरी पण मी अ, मागे पडली नाही. आणखी अ, आपला प्रयत्न सुरू केला. आणखी अ, माझ्या या रिझल्टमध्ये माझ्या टीचर्सचा खूप हात होता आणि खास म करचे खास म्हणजे माझे पॅरेंट्स, त्यांनी खूप साथ दिला मला. आणखी अ, माझी मम्मी पण मला खूप अ, अभ्यासाला अ, महत्त्व देत होती आणि माझे वडील पण खूप सपोर्टिव्ह आहेत.
बरं, मग भविष्यामध्ये काय प्लॅन आहे?
भविष्यामध्ये आता मला.
फार आनंद झाला. शेवटी यश हे यश असते, त्याला शॉर्टकट नसतो. त्याच्यामुळे त्यांच्या पालकांनी आणि मुलींनी सांगितलं की अभ्यास करावा लागतो. खरं तर यावर्षी काफीमुक्त अभियान होतं आणि त्या अभियानाच्या अंतर्गत अगदी सर्वच सेंटर आम्ही स्ट्रिक्ट केले होते वरकरा सरांच्या मदतीने आणि सर्वांच्या स्टाफच्या मदतीने. आणि आम्हाला वाटलं होतं की कदाचित स्कोरिंगमध्ये विद्यार्थ्यांची कमी होऊ शकते, परंतु या मुलीचं सातत्यपूर्ण अभ्यास, सर्व शिक्षकांचा त्यांना असलेला पाठिंबा आणि आमच्या आईवडिलाचं म्हणजे पालकांचं यांना असलेलं सपोर्ट, त्यामुळे मुलींनी हे यश प्राप्त केलेलं आहे. मुलीच्या या यशाबद्दल मी तिला खूप खूप शुभेच्छा देतोय. भविष्यामध्ये तिच्या मनामध्ये जी काही संकल्पना आहे, म्हणजे मला आता लक्षात आलं की तिला नीट करून डॉक्टर व्हायचं आहे, तर अशी अपेक्षा आहे की पुढच्या दोन वर्षामध्ये पुन्हा या मुलीच्या घरी यावी आणि त्यांना म्हणजे शुभेच्छा देण्याची संधी प्राप्त व्हावी, असं मी पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांची अपेक्षा व्यक्त करतोय. आणि मुलीला जे काही यश मिळालं आहे त्याबद्दल तिचं पूर्णतः त्यांच्या कुटुंबाचं आणि तिला सपोर्ट करणाऱ्या सर्व स्टाफ, शिक्षकांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतोय. आणि शिक्षण विभागाच्या वतीने आम्हाला जो सपोर्ट दिला खरं तर परीक्षेमध्ये, त्याबद्दल सर्वच घटकांचं अभिनंदन करतोय आणि माझी प्रतिक्रिया थांबवतो. Thank you.
नमस्कार. सर्वप्रथम थोरवी महेंद्र शेंडे या मुलीला मी हार्दिक अभिनंदन देतो. या परिश्रमामागे ती यशस्वीरित्या ज्या पद्धतीने ती मेहनत, कडी मेहनत घेऊन यशस्वी झाले, त्या पाठीमागे त्यांचा आई वडील, आमचे शालेय शिक्षकवृंद, आमच्या विभाग प्रमुखा विजयलक्ष्मी कवंडर, संस्थाध्यक्ष गोविंदराजन कवंडर यांनी पाठपुरावा करून त्या विद्यार्थिनीला कशा पद्धतीनं शिक्षणामध्ये, स्कोरिंगमध्ये समोर नेता येईल याकरिता वर्षभर तिच्याकडनं मेहनत करून घेतलं. कोणत्या पद्धतीचं तिला सिरीज हवं आहे, प्रश्न उत्तरं कशा पद्धतीने पाहिजे, प्रत्येक शिक्षकांनी एक्स्ट्रा क्लासेस घेऊन प्रत्येक शिक्षकांनी तिचा पाठपुरावा केलेला आहे आणि ती आज जे यश संपादन केलेलं आहे त्या पाठीमागे सर्वांचं सहकार्य आहे. पुनश्च एकदा मी तिचं हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
शिक्षण विभाग निश्चितच या ठिकाणी जे यश या विद्यार्थ्यांनी मिळवलेलं आहे कौतुकास्पद आहे. त्र्याण्णव टक्के म्हणजे काही कमी नाही. त्यासाठी त्या मुलीने घेतलेली जिद्द आणि परिश्रम तिथं मानण्यासारखा आहे. आमचं पुनश्च एकदा आम्ही शिक्षण विभागाच्या वतीनं अभिनंदन करतोय आणि या कार्यक्रमाला खास करून आमच्या शिक्षण विभागाचे सर्व अधिकारी आणि या आरमोरी बर्डीवरील प्रतिष्ठित नागरिक आणि विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही पुन्हा त्यांना धन्यवाद देतो. आणि विशेष करून पालकाचं अभिनंदन, महेंद्र शेंडे आणि त्यांच्या सौ यांनी खरंच मुलीला प्रोत्साहित केलं आणि हा छोटेखानी कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतोय आणि मी ते थांबतो. Thank you.
या सत्कार सोहळ्याला शिक्षण विभागातील संपूर्ण अधिकारी तसेच पॅराडाईज स्कूलचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक तसेच शिव प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.